नमस्कार, मी विजय पांडुरंग पवार, मुंबई महानगरपालिकेमध्ये ऑडिटर या पदावर कार्यरत असून माझा कौटुंबिक व्यवसाय शेती आहे. मी गावाकडे आलो असता शिंदे साहेबांचा प्लॉट मला रस्त्यानं जाताना दिसला आणि शिंदे साहेबांनी हे जे कलिंगडाचं पीक घेतलेले खूप छान पद्धतीने घेतलेले आणि खूप मेहनत पण केलेली आहे त्यांनी. तर त्यांना विचारणा केली मी शिंदे साहेबांना की बाबा तुम्ही वि- म्हणजे कलिंगडाचंच का पीक घेतलेलं तुम्ही? ते बोलले की बाबा इतर जो हे आहे, आम्ही जो पीक घेतो त्यामध्ये तेवढं काय उत्पन्न मिळत नाही, काही गोष्टी होत नाही आहेत, पैसे वगैरे जास्त होत नाही किंवा आपण नेहमीच अं, कापूस, सोयाबीन, तूर, मूग वगैरे घेतो आणि हे वर्षातून अं, साधारणपणे दोन वेळेसच येतात पीक. त्यामुळे ह्याच्यामध्ये काही मध्ये अ, रोगराई पडली वगैरे तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आणि हा जो विराट आणि विजय जो कलिंगड आहे हा आपल्याकडे पंचेचाळीस ते पन्नास दिवसामध्ये येतो. पन्नास दिवसामध्ये आल्यानंतर त्यांना विचारणा केली आणि त्यांनी खूप मेहनत केलेली आहे यासाठी आणि खूप चांगला प्लॉट आहे हा. मला पण चाळीस एकर शेत आहे. मी पण माझ्याकडे आज सध्या आता माझा आठ एकरमध्ये माझा प्लॉट आहे. सध्या बाकीचं पण माझा विचार आहे अं, राठोड साहेबांच्या अं, ह्या विचाराने मी पण काही करू इच्छितो. तर धन्यवाद.